आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. बापानेच आपल्या 15 वर्षीय मुलीवर घरात कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना सकाळी 11:30 वाजता प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागे घडली. तिला जखमी अवस्थेत ससून रुग्णालयात पाठवण्यात आले असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. अक्षदा फकीरा दुपारगुड्डे, वय 15, सध्या राहणार वाघोली, मूळ राहणार सोलापूर असे जखमी झालेल्या मुलीचे नाव आहे. घरात बाप व मुलगीच होते, तर आई कामासाठी बाहेर गेली होती. बापाने तिच्या डोक्यावर, हातावर व पायावर वार केले. आरोपीच्या शोधार्थ पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. या प्रकरणी मुलीच्या काकाच्या फिर्यादीवरून लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती लोणीकंद पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांनी दिली. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, वाघोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.